मोठी बातमी छगन भुजबळांमुळे महायुतीच्या चिंता चांगल्याच वाढल्या आहेत. नाराज नसल्याचं छगन भुजबळ सांगत असले तरी त्यांची वक्तव्य मात्र वेगळंच काही सांगून जात आहेत. परिणामी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. त्यामुळे नाराज छगन भुजबळांना राज्यसभेत पाठवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील छगन भुजबळांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना राज्यसभेवर पाठवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. अर्थात त्या मागचं कारणही तसंच होतं. छगन भुजबळांनी मनुस्मृतीच्या मुद्द्यावरून जितेंद्र आव्हाडांची पाठराखण केली होती. त्यावरून महायुतीत आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राजकीय भूकंप आला. कारण छगन भुजबळ अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, तर जितेंद्र आव्हाड शरद पवारांच्या पक्षात आहेत. त्यामुळे विरोधी पक्षातील आमदाराची छगन भुजबळांनी पाठराखण केल्याने सत्ताधारी नेत्यांची दातखिळी बसण्याची वेळ आली. त्यामुळे नाराजी दूर करण्यासाठी छगन भुजबळांना दिल्लीत पाठवण्याची चर्चा सुरू झाली होती. छगन भुजबळांनी मी लोकसभा सोडली, राज्यसभेचे देखील सोडा असं वक्तव्य करून त्यांची नाराजी कायम असल्याचं दाखवून दिलं. छगन भुजबळ नाराज नसल्याचं त्यांचे पक्षाचे नेते सांगत आहेत. मात्र नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळत नसल्यामुळे छगन भुजबळांनी माघार घेतली होती. तेव्हापासून त्यांची सुरू झालेली नाराजीची मालिका थांबण्याचं नाव घेताना दिसत नाही. आणि आता तर राज्यसभाही छगन भुजबळांची नाराजी दूर करू शकत नाही, अशी चिन्ह दिसत आहेत.